लाडक्या ganpati बाप्पांच्या आगमनाची तयारी देशभर सुरू आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी लाडक्या गणरायाच्या स्वागताची तयारी करताना तसेच पूजा करताना काही गोष्टींचं पालन करणे खूप गरजेचे आहे. या दिवशी सर्वप्रथम पहाटे लवकर उठावे, त्यानंतर स्नान करावे, देवघर स्वच्छ पुसून घ्यावे, बाप्पांची पूजा करावी. यानंतर शुभ मुहूर्तावर घराच्या ईशान्य कोपऱ्यात ganpati बाप्पांची विधिवत पूजा करून अभिषेक करून त्यानंतर ganpati बाप्पांची मूर्ती स्थापन करावी. गणेश उत्सवाच्या दिवशी गणरायांची विधिवत पूजा केल्याने संकटांपासून मुक्ती मिळते, घरामध्ये सुखशांती समृद्धीचे आगमन होते. बाप्पा लाडक्या भक्तांना आशीर्वाद देतात. तसेच श्री गणेशाच्या पूजेमुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते, घराची भरभराट होते असे देखील मानले जाते. कोणत्याही शुभ कार्यात विघ्न येऊ नये म्हणून श्री गणेशाची आराधना करतात. सर्वप्रथम ganpati बाप्पांचेच पूजन केले जाते. तर आज आपण जाणून घेणार आहोत महत्त्वाचा उपाय. उद्या गणेश चतुर्थी, ganpati बसवताना एक महत्त्वाचे काम करा.
आईने मुलासाठी लावा इथे एक दिवा, मुलाचे सर्व विघ्न दूर होतील, अभ्यासात प्रगती होईल, नोकरीमध्ये यश मिळेल. अत्यंत साधा, सोपा आणि प्रभावी उपाय आहे.
कितीही कठीणातली कठीण इच्छा तुमची लवकरात लवकर पूर्ण होईल. अत्यंत प्रभावी उपाय आहे.
हा दिवा कोठे लावायचा आहे आणि कोणत्या वेळेत लावायचा आहे
संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा. त्यामुळे तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ सर्वात लवकर पाहायला मिळतील. नमस्कार आणि तुम्हा सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भाद्रपद महिन्यातील चतुर्थी तिथीची सुरुवात ही मंगळवारी सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांनी झालेली असून आणि सत्तावीस ऑगस्ट दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी ही तिथी संपणार आहे. त्याचबरोबर गणेश चतुर्थीची सुरुवात ही सत्तावीस ऑगस्ट रोजीच असणार आहे. या दिवशी ganpati बाप्पांची घरोघरी मंडळामध्ये स्थापना केली जाते. शनिवारी सहा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी आहे, तोपर्यंत हा उत्सव चालणार आहे.
बुधवार सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस श्री गणेश चतुर्थी या दिवशी पहाटे चार वाजून पन्नास मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत तुम्ही घरगुती गणेशाची स्थापना करू शकता. यावर्षी गणेश चतुर्थीचा दिवस अत्यंत खास आणि महत्त्वाचा मानला गेला आहे, कारण या दिवशी बुधवार आलेला आहे आणि बुधवार हा ganpati बाप्पांना समर्पित आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, कारण ganpati बाप्पा हे सर्व इच्छा पूर्ण करणारेच देवता आहेत.
त्याआधी ganpati बाप्पाची स्थापना कशी करावी? गणेश मूर्ती घरी आणण्यापूर्वी बाप्पांची स्थापना करण्याचे ठिकाण स्वच्छ करावे. त्या जागची फुले, रांगोळी, इतर सजावटीची तयारी करावी. यावेळी शुभ मुहूर्तावर ganpati बाप्पांची स्थापना करणे आवश्यक आहे. म्हणून चौरंग, त्यावर लाल किंवा पिवळ्या रंगाचा कपडा पसरवायचा आहे. पूजेसाठी योग्य वातावरण आणि प्रसन्न वातावरण घरात असायला हवे. पूजा सुरू हो करण्यापूर्वी हातात पाणी, फुले आणि थोडेसे तांदूळ घेऊन संकल्प सोडावा. सर्वप्रथम ओम गण गणपती नमा या मंत्राचा जप करावा. ganpati बाप्पांची आराधना करावी. पंचामृताने मूर्तीला स्नान घालावे, म्हणजेच अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर नवीन कपडे, दागिने घालून आपल्या बाप्पांची योग्य पद्धतीने सजावट करायची आहे. त्यानंतर दुर्वा, जास्वंदाची फुले वाहून घ्यायची आहे. चंदन लावायचे आहे आधी, त्यानंतर दुर्वा, जास्वंदाची फुले, हळद कुंकू व्हायचे आहेत, अक्षता व्हायच्या आहेत, वस्त्रमाळ व्हायची आहे, जानवे घालायचे आहे. त्यानंतर सर्व पूजेचे साहित्य अर्पण करायचे आहे. ganpati बाप्पांची आरती करायची आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी शुभयोग कोणकोणते आहेत? तर यंदा गणेश चतुर्थीचा दिवस खूप खास मानला जात आहे, कारण या दिवशी बुधवार आहे जो अत्यंत शुभ मानला जातो. यावेळी चार शुभयोग तयार होत आहेत. तर शुभयोगमध्ये शुक्लयोग, शुभयोग, सर्वार्थसिद्धी योग आणि रवियोग. तसेच पूजेच्या वेळात हस्त नक्षत्र आणि चित्रा नक्षत्र देखील असणार आहे, जे ganpati बाप्पांची पूजा करण्यासाठी अत्यंत अनुकूल मानले जाते. यामुळे यंदाची बाप्पांची पूजा अधिक मंगलकारी ठरणार आहे आणि आपल्या सर्व इच्छा देखील लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि खास दिवस हा असणार आहे. लाडक्या बाप्पांचे आगमन योग्य पद्धतीने आणि विधिवत केल्यानंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. ganpati बाप्पांची विधिवत पूजा, अभिषेक, त्यानंतर स्थापना, आरती, नैवेद्य करून झाल्यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ganpati बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. ganpati बाप्पांची पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व कष्ट, दुःख दूर होत असतात. जर आपण या प्रकारे ganpatiची पूजा केली तर रिद्धी सिद्धी, शुभ लाभ हे सर्वच आपल्या घराकडे आकर्षित होत असतात.
म्हणूनच आपल्याला हा अत्यंत प्रभावी उपाय उद्या आपल्या घरात करायचा आहे.
आईने मुलासाठी आवर्जून इथे दिवा लावायचा आहे. मुलाचे सर्व विघ्न दूर होतील, मुलाची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीमध्ये यश येईल आणि त्याच्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतील, त्याच्यावरील सर्व संकटे दूर होतील. त्यामुळे हा उपाय आईने मुलासाठी आवर्जून करावा.
यामुळे काय होईल तर शत्रू तुमच्या घरी येऊन तुमची माफी मागेल, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहील. तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असो ती लवकरात लवकर पूर्ण होईल. तर हा उपाय आता कसा करायचा आहे पुढे बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. श्री ganpati बाप्पांचे तुमच्या कुटुंबावर आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपती नमः हे लिहायला विसरू नका. यामुळे ganpati बाप्पांचे तुम्हाला आशीर्वाद लाभतील व तुमच्या घरावर ganpati बाप्पांचे आशीर्वाद असल्यामुळे तुमच्या मुलांची देखील प्रगती होणार आहे. कधी कधी तुम्ही खूप कष्ट करताय पण त्याचे फळ तुम्हाला हवे तेवढे मिळत नाही. कधी कधी आपले असे शत्रू असतात ज्यांना आपली प्रगती झालेली सहन होत नाही,
आपल्या तोंडावर ते गोड बोलतात पण माघारी आपल्याविषयी वाईट विचार करत असतात. तर अशा शत्रू त्रास कमी करण्यासाठी, त्याचबरोबर कोणाचे नजर दोष, इडापिडा आपल्याला लागली असेल तर ती देखील दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमच्या घरामध्ये कायम सकारात्मक वातावरण निर्माण होण्यासाठी, घरातील नकारात्मकता दूर होण्यासाठी, घरामध्ये कायम पैसा टिकण्यासाठी, तुमच्या कोणत्याही इच्छा असो त्या पूर्ण होण्यासाठी, घरामध्ये सतत भांडण वादविवाद होत असतील तर ते दूर होण्यासाठी देखील हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. हा उपाय केला तर त्याचे खूप चांगल्या पटीने फायदे तुम्हाला बघायला मिळतील. आता हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे ते सर्वप्रथम आपण बघूयात. त्यासाठी उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकून तुम्हाला स्नान करायचे आहे, ज्यामुळे तुमचे शरीर पवित्र आणि शुद्ध होत असते. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये ganpati बाप्पांची स्थापना करणार असाल तर त्या स्थापना केलेल्या मूर्तीसमोरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये ganpati बाप्पांची स्थापना काही कारणास्तव होत नसेल तर तुमच्या देवघरातील मूर्ती असेल त्या मूर्तीच्या समोर तुम्ही हा उपाय करू शकता. घरामध्ये जर सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांचा मासिक धर्म असेल तर त्यांनी देखील हा उपाय करू नये.
प्रत्येक आईवडिलांना असे वाटत असते की माझ्या मुलाने प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळवावे, त्यांना कोणत्याही गोष्टीची कमी पडू नये, त्यांची अभ्यासामध्ये नोकरीमध्ये भरभरून प्रगती व्हावी. कधीकधी बाहेरच्या व्यक्तींची नजर आपल्या मुलांना लागत असते, त्याचबरोबर घरातील आईवडिलांची देखील नजर मुलांना सर्वात जास्त लागत असते आणि आईवडिलांचे मुले ऐकत नाही, मुलांचा स्वभाव हा रागीट होत असतो. कधीकधी मुलांचे लग्न जमण्यामध्ये देखील अनेक अडचणी येत असतात. मुलांच्या कुंडलीतील ग्रह जे असतात ते अशुभ परिणाम देत असतात. तर अशा प्रकारचे दोष दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जाणार आहे. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणेश तत्व हे पृथ्वीवर जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असणार आहे आणि याच प्रभावामध्ये तुम्ही जर उपाय केला तर निश्चितच तो खूप सात्विक ठरणार आहे आणि शंभर टक्के फलदायी असणार आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही आवर्जून या दिवसात करायचा आहे.
तुम्ही हा उपाय करून बघा, याचा खूप पटीने फायदा तुम्हाला बघायला मिळेल.
हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे ते आपण बघूया. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. दिवा लावल्याने आपल्या आयुष्यातील सर्व अंधकार कमी होतो. दिवा हा आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे नेण्याचे काम करत असतो. म्हणून आपल्या मुलांच्या आयुष्यातील सर्व प्रकारचा अंधार, विघ्न दूर करण्याचे काम हा दिवाच करत असतो आणि ganpati बाप्पांचे आशीर्वाद देखील मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा दिवा आवर्जून लावायचा आहे. गणेश उत्सव सुरू आहे तोपर्यंत तुम्हाला ज्या दिवशी हा उपाय करायचा आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. घरातील आई किंवा वडील कोणीही हा उपाय आपल्या मुला-मुलींसाठी करू शकतो. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि दुर्वा टाकून आंघोळ करायची आहे आणि तुमच्या मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात देखील थोडीशी दुर्वा आणि थोडीशी हळद टाकून त्यांनाही स्नान करायला द्यायचे आहे. त्यानंतर दिवसभरात जेव्हा तुम्हाला शक्य असेल सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही हा उपाय तुम्ही करू शकता. एक तर सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसभरात कधीही करू शकता.
सर्वप्रथम देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. आपल्या देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती एका ताम्हणामध्ये ठेवायची आहे. त्यावर पाण्याने अभिषेक करायचा आहे. अकरा किंवा एकवीस वेळा तुम्ही पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या मुलांना प्यायला द्यायचे आहे. यामुळे तुमच्या मुलांच्या बौद्धिक क्षमतेमध्ये वाढ होत असते. त्यानंतर गणपतीची मूर्ती देवघरामध्ये जागेवर ठेवून द्यायची आहे. स्वच्छ पुसून त्याला हळद, कुंकू, अक्षता वाहून घ्यायचे आहेत. दुर्वा, फुले वाहून घ्यायचे आहेत व त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा कोणत्याही धातूचा दिवा घेऊ शकता. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटला संपूर्ण बाजूला हळदीची पेस्ट लावायची आहे. हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करून पेस्ट बनवावं, ती संपूर्ण प्लेटला लावून घ्यायची आहे. दिवा स्वच्छ करून त्याला संपूर्णपणे हळद लावून घ्यायची आहे. त्यानंतर त्या प्लेटमध्ये तुम्हाला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. मूठभर तांदूळ त्या ठिकाणी घ्यायचे आहेत. तांदूळाला देखील तुम्हाला लाल आणि पिवळ्या रंगाचे बनवून घ्यायचे आहे आणि तो दिवा त्या तांदूळावर ठेवायचा आहे. दिव्यामध्ये लाल कलाव्याची वात टाकायची आहे. या वातीमुळे मुलांचे रक्षण होत असते. कलावा नसेल तर तुम्ही कापसाची वात घ्यावी व त्याला कुंकवाने थोडे लाल करायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये मोहरीचे तेल टाकायचे आहे. जर मोहरीचे तेल नसेल तर तुम्ही देवघरामध्ये जे तेल वापरता ते तेल टाकावे. त्यानंतर देवघरासमोर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये पाच काळी मिरी टाकायची आहे, एक कापराची वडी टाकायची आहे आणि थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे. अशा प्रकारे संपूर्ण साहित्य टाकून हा दिवा तुम्हाला गणपती बाप्पासमोर किंवा देवघराच्या समोर प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना नमस्कार करायचा, दिव्याला नमस्कार करायचा आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळेस तुम्हाला संकटमोचन गणेश स्तोत्राचे पठण करायचे आहे आणि एक वेळा ganpati अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे आणि एक माळ तुम्हाला ओम गण गणपती नमा या मंत्राची करायची आहे. तिन्ही सेवा तुम्हाला करायच्या आहेत. जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर लावून देखील म्हणू शकता किंवा नुसते ऐकले तरीही चालेल. त्यानंतर गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. मुलांना देखील गणपती बाप्पांना नमस्कार करायला लावायचा आहे. त्यानंतर हा दिवा तसाच राहू द्यायचा आहे. दिवा शांत झाल्यानंतर त्यातील साहित्य निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे आणि तांदूळ जे आहेत ते पक्ष्यांना खायला टाकायचे आहेत. दिवा आणि प्लेट तुम्ही स्वच्छ करून पुन्हा घरामध्ये वापरू शकता. अशा प्रकारे अत्यंत साधा सोपा उपाय तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. यामुळे गणपती बाप्पांचे तुमच्या मुलांवर कायम आशीर्वाद राहतील व त्यांना कोणतेही विघ्न, कोणतेही संकट येणार नाहीत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.